हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मी पण एकदम मस्त मजेत. तर दुपारचे वाजलेले आहेत साडेबारा. सगळं बाकीचे कामं आवरून, घरातली जी छोटी मोठी कामं आहेत ती पण आवरून झाली आहेत. कुकर वगैरे पण लावून झालं आहे सिद्धूसाठी आणि भाजी चपाती तर सकाळीच झालेली आहे. तर इथे शेंगदाण्याचा कूट करण्यासाठी शेंगदाणे भाजून घेतलेत आणि शेंगदाण्याची मिरची पण करणार आहे, कारण की गावावरून कोणतरी येतं आहे आणि शेंगदाण्याची मिरची खूप आवडीची आहे त्या व्यक्तीची. कोण येणार आहे तुम्हाला थोड्या वेळात सांगेलच मी. आणि इथे लसूण खोबऱ्यासाठी खोबरं पण कापून ठेवलं आहे, लसूण घेतला आहे भरपूर सारा आणि शेंगदाण्याच्या मिरचीसाठी पण लसूण घेतला आहे. तर पटकन हे सगळं करून घेऊया, आवरून घेऊया, मग भेटते तुम्हाला. सिद्धूचं इथे टी व्ही बघणं चाललं आहे, खेळणं चाललं आहे, सगळा पसारा आहे घरामध्ये. आंघोळ वगैरे झाली आहे तिची, मस्तपैकी फ्रेश झाली आहे. गाणी लावून दिली थोड्या वेळासाठी तिला, गाणी बघते ती. तर इथे आता आधी शेंगदाण्याचं कूट करून घेते. शेंगदाण्याचा कूट हा प्रत्येक कालवणात लागतोच लागतो आम्हाला. तुम्ही माझे व्हिडिओ आधीपासून बघत असाल तर माहीत असेल तुम्हाला. सालीसकटच शेंगदाणे घेते. हे दोन डबे मला पुरेसे होतात आठ आठ ते दहा दिवसांसाठी. आता एवढाच कूट राहिला आहे, तर म्हटलं कूट करून घ्यावा लागलीच. आणि बाकी शेंगदाण्याची मिरची आणि हे पण करायचं होतं. तर मिक्सरचं भांडं घेतलं की कशी दोन तीन कामं एकदमच करून घेते, म्हणजे सारखं सारखं काढा, परत ल हे म्हणजे सारखं सारखं काढा, सगळं वाटायचं. आज एक दिवस एक वाटलं, एक दिवस एक वाटलं असं नाही, वाटायचं जे असेल ते एकदमच होऊन जातं पटकन. पहिलं कूट करून घेते. तर इथे मिक्सर लावायला घेतला आहे आणि आमची सिद्धू जाऊन बसली आहे कोपऱ्यामध्ये. <laughs> तिला बरोबर कळतं आता मिक्सर लावलाय, आवाज होणार आहे, तर कोपऱ्यामध्ये जाऊन बसली आहे. तर असं बारीक कूट करून घेतला आहे. पहिलं मी म्हणजे आईने आई पण आधी पहिला बारीक आणि नंतर जाड दोन्ही प्रकारचे कूट करायचो, पण आता मी बारीकच कूट करते. कधी केलं तर छोटी डब्बी वगैरे असं जाडसर भरड कूट असं करून ठेवते, म्हणजे पालेभाजीमध्ये वगैरे घालायला छान लागतं, मध्ये मध्ये शेंगदाणे वगैरे असे दाताखाली आले तर. पण आता सरसकट बारीकच कूट करून टाकते मी. तरी ते कूट करून झालेलं आहे. आता पूर्ण भांडं व्यवस्थित म्हणजे कूट काढून घेतलं भांड्याचं आणि आता ह्याच्यामध्येच लसूण खोबरं करणार आहे.
लसूण खोबरं कसं करायचं हे हे आधी पण मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, नसेल बघितलं तुम्ही तर नक्की चेक करा. शेंगदाण्याची मिरचीचा पण फुल रेसिपीचा व्लॉग पण आहे, ते पण नसेल बघितले तर नक्की बघा, कारण की खरंच खूप मस्त लागते शेंगदाण्याची मिरची ती आणि प्रवासात वगैरे न्यायला एकदम बेस्ट आहे. लसूण खोबरं पण करून झालं आहे. कालवणामध्ये लसूण खोबरं टाकलं की पटकन कालवण तयार होतं आणि लसूण खोबरं लागतंच प्रत्येक कालवणात आम्हाला, हे पण आईनेच शिकवलं आहे मला. तर हे लसूण खोबरं डब्यामध्ये काढून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे डायरेक्टच टाकलं आहे मीठ, लसणाच्या पाकळ्या टाकल्या दहा बारा आणि जिरं टाकलं आहे अर्धा चमचा आणि लवंगी मिरची घेतली आहे. तर कमी तिखट जी पोपटी मिरची असते तीच वापरते इथे आम्ही. तर ऑनलाईन मागे भाजी मागवली होती एक दोनदा, तर त्यामध्ये काय काय ऑनलाईन ॲपमध्ये ऑप्शन असतो की म्हणजे जास्त स्पायसीवाली मिरची आणि मीडियम स्पायसी मिरची, म्हणजे पोपटी आणि हिरवी मिरची, लवंगी मिरची. तर काय कायमध्ये नव्हतं तेव्हा वाटतं, तर तेव्हा मग मी लवंगी मिरची ऑर्डर केली, कारण की ह लागत होती मला तेव्हा, त्यामुळे घाईघाईमध्ये ती ऑर्डर केली. बाकी नेहमी म्हणजे रोजच्या वापरासाठी मी पोपटी मिरचीच वापरते, म्हणजे ज्या कमी तिखट असतात आणि ज्याचा पोटाला त्रास होत नाही. माहेरी माझ्या कसं लवंगी मिरची वापरायचे, अजून पण वापरते आजी लवंगी मिरचीच, तर त्याचा पो पोटाला जाम त्रास होतो, जळजळ वगैरे. आणि आपण पण हाताने काय मिक्स वगैरे करायला गेलो, समजा साबुदाणा वडा असेल किंवा काय दुसरं मिक्स करायला गेलो हाताने मिरची ते, तर हात झणझणायचे भरपूर. तर इथे पोपटी मिरची वापरतो, त्यामुळे तसा काही प्रश्न येत नाही एवढं, म्हणजे हात झणझणायचं किंवा असं. आता ही मिरची मी धुतली आहे आणि परत साबणाने हात धुतला तरी पण हाताला अजून वास म्हणजे येतोय लवंगी मिरचीचा, तर एवढी तिखट असते. तर तीन ते चार असे छोटे छोटे आहेत त्या घेतल्यात मी. मी आता ह्याच्यामुळे हे बारीक वाटून घेते आणि नंतर मग शेंगदाणे वाटते. मग ह्याच्यामध्ये साली सकट पण टाकू शकता आणि सालीशिवाय पण टाकू शकता तुम्ही. तो माझा डिटेल व्हिडिओ नक्की बघा, बघितला नसेल तर शेंगदाण्याच्या मिरचीचा. तर असं मी वाटून घेतलं आहे. एखाद दुसरी लाल मिरची होती तर ते लाल मिरची असेल ना तर अजून मस्त टेस्ट लागते आणि दिसायला पण मस्त दिसतो कलर. तर आता ह्याच्यामध्ये आपण वाटून झालं आहे, आता ह्याच्यामध्ये टाकूया आपण शेंगदाणे. शेंगदाणे पण टाकलेत. आता हे वाटून घेऊया. एकदम बारीक पेस्टसारखं नाही वाटायचं आपल्याला, थोडी भरड करून घ्यायची, म्हणजे तुम्हाला जसं आवडेल तसं. काय कायांना असे मोठे मोठे शेंगदाणे आवडत असतात, काय कायांना आवडत. आता माझ्या आहोंना आवडत नाही असे मोठे मोठे शेंगदाणे. आणि ज्या व्यक्तीसाठी मी करते ती व्यक्ती कशी पण असली चटणी तरी पण खाते, म्हणजे तिला मोठे मोठे शेंगदाणे असले तरी पण चालतं आणि बारीक असले तरी पण चालते. आता तिला बोलून मी बोलून टाकले की फिमेल आहे म्हणून. आता तुम्ही गेस करा की कोण येणार आहे ते. चला हे वाटून घेऊया. तर अशी भरड वाटून घ्यायची मस्तपैकी.
आता ही तव्यावरती थोडंसं तेल टाकून परतवायची थोडी कुरकुरीत होईपर्यंत, आणि त्यामुळे जास्त दिवस पण टिकते. अशीच ठेवल्यानंतर जास्त दिवस टिकणार नाही ती, आणि पावसाळ्यामध्ये तर शक्यता कमीच आहे भरपूर, तर त्यामुळे मग थोडंसं परतवलं की कसं थोडं जास्त दिवस टिकते. पण तिला एवढी आवडते मिरची की ती एका दिवसामध्ये पण संपवते मिरची. <laughs> तिच्यासाठीच बनवली आहे ही. शेंगदाण्याची मिरची तर बनवलीच आहे. आणि इथे तांदूळ, उडदाची डाळ, पोहे असं सगळं भिजत घातलंय, म्हणजे संध्याकाळी ते वाटता येईल डोशासाठी. तिला डोसे पण भरपूर आवडतात, तर त्यासाठी. आणि पावसाळ्यामध्ये सुकं खोबरं खराब होण्याचं भरपूर प्रमाण असतं. म्हणजे आता माझं पण फर्स्ट टाइम झालं आता एवढ्या वर्षामध्ये. तर मी असं कुकर गरम होता त्याच्यावरती ठेवलं आहे असं हे स्वच्छ धुवून, तर ते सुकेल जरा असं म्हणून. तरी ते लोखंडाच्या कढईमध्येच मी थोडंसं तेल टाकून परत ते मिरची थोडीशी टेस्ट करून बघितली, मस्त एकदम झणझणीत झाली. चला आता लास्ट काम जे मिक्सरसोबत उरले ते म्हणजे kaccha masala वाटायचा थोडासा मला. संध्याकाळी येणार ती तर मग काहीतरी मस्तपैकी स्पेशल असं करण्यासाठी, म्हणजे भाज्या वगैरे नेहमीच करतो, मग असं ग्रेव्ही वगैरे करण्यासाठी कच्चा मसालाच लागतो. तर पटकन kaccha masala वाटून घेते. तरी ते kaccha masala वाटण्यासाठी पटकन दोन टोमॅटो कापून घेतलेत आणि तीन कांदे घेतलेत मीडियम आकाराचे, <clears throat> थोडंसं खोबरं घेतलं, सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, अर्धा इंच आलं घेतलं आहे. लसूण किती पण सोललं तरी कमी पडतो मला, लसूण आता संपत आलं आहे ऑलमोस्ट, थोडासा ठेवला आहे भाजीमध्ये वगैरे किसून टाकायला. तर पटकन वाटून घेऊया, मग भेटते तुम्हाला. तर पटकन असा kaccha masala वाटून झाला आहे. हा मसाला तुम्ही मच्छीच्या कोणत्या पण कालवणामध्ये वापरा किंवा मग कोणती पण ग्रेव्ही बनवा, लाल चणे, काबुली चणे किंवा दुसरं काय बनवायचं असेल असं जे ग्रेव्हीचे कालवण असतात वगैरे ते त्याच्यामध्ये तुम्ही वापरा, एक नंबर लागतं मस्त. फक्त भाजून घ्यावं लागतं व्यवस्थित तेलामध्ये, मग ते आधी भाजायचे झंझट राहत नाही की आधी सगळं खोबरं भाजा, कांदा भाजा, सगळं भाजून घ्या, मग बारीक करा. पटकन बारीक केलं घाईघाईच्या वेळेस आणि नंतर मग तेलामध्ये काय आपण तसं पण फोडणी देण्यासाठी तेल गरम करून सगळं करत असतो. तेलामध्ये पटकन टाकला, भाजला मस्तपैकी चार पाच मिनटात मस्त एकदम कालवण रेडी होतं. नक्की करून बघा तुम्ही kaccha masala. बाकीचं सगळं वाटेपर्यंत मस्तपैकी आपली मिरची पण झालेली आहे.
आता वाजलेत पावणे एक. सगळं करेपर्यंत वेळ झाला. <clears throat> जेवून घेते आता. भेटूया माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तुम्हाला हा व्लॉग कसा काय वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. छोटे मोठे टिप्स किंवा kaccha masala कसा बनवायचा, शेंगदाण्याची मिरची कशी बनवायची, ला आम्ही ल लसूण खोबरं कसं बनवतो ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं, तर ते तुम्हाला नक्की उपयोगात येतील. नक्की ट्राय करून बघा तुम्ही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा काय वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि कोण येणार आहे ते पण तुम्हाला कळेल नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सो बघत राहा NISHTHA'S ALL IN ONE चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय.